स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, काश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
सोमवारी पलूस कृषी उत्पन्न बाजार समिती राहणार बंद, नव्या कायद्याला कडाडून विरोध. महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाच्या वतीने तारीख 26 रोजी पुकारण्यात आलेल्या राज्यव्यापी बंदमध्ये पलूस कृषी उत्पन्न बाजार समिती सहभागी होणार आहे. यावेळी सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, शिवाजीराजे जाधव, सदस्य कुमार माळे यांनी याची माहिती दिली. महाराष्ट्र राज्य कृषी पणन विकास व विनियमन अधिनियम 1963 मध्ये सन 2018चे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये प्रस्तावित केलेल्या सुधारणा केल्यास सीमांकित बाजारावर राष्ट्रीय बाजारतळ, बाजारतळ, उपबाजारतळ निर्माण करणे, अडते, हमाल, मापाडे इत्यादी घटकांवर व बाजार समितीच्या उत्पन्नावर तसेच शेतकरी आवकेवर परिणाम होईल. बाजार समितीचे महत्त्व संपुष्टात येईल. या बाबी विचारात घेता महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाने दिलेल्या सूचनेनुसार सदर विधेयकाला विरोध दर्शवण्याकरिता राज्यातील सर्व बाजार समित्यांनी सोमवारी तारीख 26 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती या संपात सहभागी होत आहे. सदर विधेयकामुळे बाजार समित्या मोडकळीस येतील. शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून बाजार समिती काम करते. सदर विधेयकात शेतमाल विक्री प्रक्रियेस आधार वाटत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होऊ शकते. शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे सदर विधेयक हे शेतकरी विरोधी आहे असे बाजार समिती संचालक मंडळाचे मत आहे.